Vitthal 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 Vitthal.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी. भक्त ऐसे जाणा जे देही उदास गेले आशापाश निवारुणी, विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडून येदी, विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे, विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जनधन माता पिता. तर मित्रांनो, हा आपला मूळ अभंग आहे, म्हणजेच आपण सेवेसाठी घेतलेला अभंग आहे. तर याच्यावरती निरूपण करताना आपण काही ओव्यांचा विचार आज करणार आहोत आणि या ओव्यांचं निरूपण म्हणजे भाष्य कसं करायचं त्यावर आपला विचार आज होणार आहे. एर तनुमन प्राणी जे निरंतर माझियाची वाहनी, ते देहाच्या निर्वाणी मीच होती. एर तनु मनो प्राणी जे निरंतर माझियाची वाहनी, ते देहाच्या निर्वाणी मीच होती. म्हणजे काय आहे की ज्ञानेश्वरीच्या सातव्या अध्यायात एकशे पन्नास क्रमांकाची ही ओवी आहे. या ठिकाणी भगवंत असं सांगत आहेत की कोणते भक्त जे आहेत ते भगवंताला जाऊन भेटतात. म्हणजे जीवशिवाचं ऐक्य हे कोणत्या भक्तांचं होतं त्याबद्दल भगवंत या ठिकाणी भाष्य करीत आहेत. मग भगवंताची भक्ती जी आहे ती आपण कशी केली पाहिजे? तर तन आणि मन, तन आणि मन म्हणजे तन म्हणजे शरीर, देह. तनाने भगवंताची भक्ती केली पाहिजे आणि मनाने देखील भगवंताची भक्ती केली पाहिजे. आता आपण तनाने भगवंताची भक्ती कशी करतो, बरोबर की नाही?
तर डोळ्यांनी भगवंताचं आपण नित्य दर्शन घेऊ शकतो, कानांनी भगवंताची नित्य कीर्ती आपण ऐकू शकतो, हाताने भजन करू शकतो, पायाने आपण भगवंताच्या दर्शनासाठी मंदिरात जाऊ शकतो, आपण पायाने पायवारी करू शकतो. म्हणजे काय आहे की देह देवाचे कारणी, तुझे कारणी देह माझा पडावा. भगवंताने जो देह आपल्याला दिलेला आहे तो देह आपला नाहीये, लक्षात घ्या. लोक आपली संपूर्ण या ठिकाणी धन शब्द आलेला नाहीये, परंतु हा धन म्हणजे प्रॉपर्टी, मालमत्ता, हे माझं, ते माझं, ते माझं, ते माझं असं संपूर्ण विचार करतात. परंतु लक्षात घ्या की हा जो देह आहे, ज्या देहावर प्राण्यांचं आत्यंतिक प्रेम असतं, तो देह सुद्धा त्याचा नसतो. मग भगवंताने आपल्याला देह दिलेला आहे, देह देवाचे कारणे, देवे दिला देह भजना गोमटा, म्हणजे याच देही घडे देवाचे भजन. म्हणजे भगवंताची भक्ती करण्यासाठी आपल्याला मनुष्य देह प्राप्त झालेला आहे. आता भगवंताची भक्ती करण्यासाठी आपल्याला मनुष्य देह प्राप्त झालेला आहे, परंतु भगवंताची सर्वांवर तशी कृपा झाली आहे का? बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. आता तुम्ही काहीतरी सुकृत तुमच्या पदरी असेल तर तुम्हाला भगवंताची आवड निर्माण होईल. कारण बघा, आपण एखाद्या डिपार्टमेंट स्टोअरमध्ये जातो, म्हणजे मॉलमध्ये जातो, त्या मॉलमध्ये सगळ्या वस्तू असतात, परंतु आपण त्या सगळ्याच्या सगळ्या वस्तू खरेदी करून घरी घेऊन येतो का? आपल्याला परवडेल ते घेऊन येतो. काही लोक त्यांना आवडेल ते घेऊन येतात, काही लोक गरजेच्या वस्तू घेऊन येतात, तर काही लोक गरजेच्या नाहीत त्या वस्तू सुद्धा घेऊन येतात. म्हणजे ही सर्व माणसाची परिस्थिती आहे. तर हे विश्व जे आहे, हे जग जे आहे, हे काही मॉलपेक्षा वेगळं नाही हो. तो मॉल आहे तर हे विश्व धमाल आहे, धमाल आहे. त्याच्यामध्ये आपल्याला क्षणोक्षणी मोह घालणाऱ्या हजारो वस्तू भगवंताने निर्माण करून ठेवलेल्या आहेत. आपल्याला त्या वस्तूंचा देखील उपभोग घेण्याची इच्छा होते, प्रश्न हा आहे की आपण त्या वस्तूंचा उपभोग घ्यायचा की भगवंताचं भजन करायचं याची निवड आपल्याला करावी लागते. आणि ती निवड करण्याची जी बुद्धी आहे ती बुद्धी भगवंतानी या मनुष्याला दिलेली आहे. त्याच्यामुळे मग काय आहे की आपलं जे मन आहे ते मन आपण भगवंताकडे लावलं पाहिजे. मनाची एक गंमत अजून आहे मित्रांनो की मन जे आहे ते चंचल आहे. मन इतकं चंचल आहे की काही विचारू नका. आपण मला वाटतं आधीचा जो अभंग होता त्या अभंगाचं विवरण करीत असताना म्हणजे आता तरी पुढे हाची उपदेश या मनाचा विचार केलेला आहे. त्यामुळे ते तितकं चंचल असतं. ज्याप्रमाणे एखादं गुरु गुरु म्हणजे गुरेढोरे जे असतात त्यांना जर काबूत ठेवायचं असेल तर त्यांना एखाद्या खुंट्याला बांधावं लागतं. तर मन हे असंच उधळलेलं आहे आणि त्याला देखील एखादा खुंटा लागतो आणि तो बळकट असा खुंटा म्हणजे काय तर भगवंत. जर आपण भगवंताच्या ठिकाणी ते मन एकाग्र केलं तर मग ते त्या भगवंताला सोडून कुठेच जाणार नाही, स्थिर राहणार. माझे चित्त तुझे पायी राही ऐसे करी काही. म्हणून हे जे चित्त आहे ते भगवंताच्या पायाशी राहावं अशी करुणा जी आहे ते आपली सर्व संत मंडळी भक्त मंडळी देवाकडे ती करुणा भागतात. म्हणजे देवाची जर कृपा असेल तर देवाच्या चरणाशी आपलं मन जे आहे ते एकनिष्ठ होईल. आणि अशा रीतीने जो भक्त आहे शरीराने आणि मनाने भगवंताशी एकनिष्ठ झालेला आहे तो भगवंत त्याच्यावर कृपा केलेली असल्यामुळे आपल्या जीवनाच्या अंताला भगवंताच्या लोकात जातो. ज्याप्रमाणे गंगा ती हिमालयातून निघालेली आहे आणि ती सागराला मिळते, त्याप्रमाणे भगवंताकडे तो भक्त जातो. म्हणजे आपला जो प्रवास आहे तो भगवंताकडून भगवंताकडे झाला पाहिजे. आपण तिकडूनच आलो आहोत पण आपल्याला माहित नाही. आणि जोपर्यंत आपण त्या ठिकाणी परत जाणार नाही तोपर्यंत आपला प्रवास जो आहे तो पूर्ण होणार नाही.
आणि मग चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये आपण सारे भरकटत राहणार आहोत. तर त्याच्यामुळे भगवंतांनी सांगितलेलं आहे, काय सांगितलं आहे की जे भक्त तनाने आणि मनाने माझेच होऊन राहतील ते शेवटी माझ्यापर्यंत येतील. एवढं भगवंतांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि हे आपण या ठिकाणी या ओवीवर विवरण करताना आपण अवश्य सांगू शकतो.